नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Maharashtra तल्या निवडणुकीच्या संदर्भात बोलताना मला असं वाटलं की युवकांसोबत सुद्धा संवाद साधायला पाहिजे की युवकांच्या मनामध्ये या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात त्यांच्या डोक्यामध्ये काय विचार येत आहेत आणि त्यांना काय वाटतं आपल्या नेत्यांबद्दल, निवडणुकीबद्दल, त्यांच्या अजेंडावर कोणते विषय आहे आणि ते विषय या युवकांशी निगडीत आहे का. आणि आज देशामध्ये जेव्हा गॅरंटी दिली जाते, जॉब गॅरंटी, वेगवेगळ्या सेक्टरमधली गॅरंटी, तेव्हा त्या गॅरंटीबद्दल नेमकं काय वाटतं युवकांना हे सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. बेरोजगारीचा प्रश्न खूप मोठा आहे, तो मोदी सरकारमध्ये गेल्या दहा वर्षात किती सोडवला गेला आणि सोडवला गेला असा जर दावा केला जात असेल आणि नवीन दावे केले जात असतील आणि काँग्रेसच्याही जाहीरनाम्यामध्ये तशा प्रकारचे जर दावे केले जात असतील तर पूर्वी काँग्रेसच्या युपीएच्या सरकारमध्ये त्यांनी बेरोजगारीचा प्रश्न कसा सोडवला, असे सगळे प्रश्न घेऊन आपण चर्चा करणार आहोत aakash mishra यांच्याशी. Aakash mishra यांचा परिचय देतो, ते वर्ध्यातलेच आहेत आणि शिवाय एका बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये, मल्टीनॅशनल कंपनीमध्ये एका मोठ्या पदावर काम करतात. ते एम बी ए आहेत, मुंबईतल्या अत्यंत मोठ्या नामांकित दालमिया इन्स्टिट्यूटमधनं त्यांनी एम बी एची डिग्री घेतलेली आहे. तर आपण त्यांच्यासोबत संवाद साधूया. आकाश, ज्या ज्या वेळेला निवडणुका होतात त्या त्या वेळेला बेरोजगारीचा प्रश्न खूप मोठा होतो की त्या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रदीर्घ काळ ज्यांनी राजकारण केलं त्या नेत्यांनी बेरोजगारीचा प्रश्न किती सोडवला, नव्या कंपन्या आणल्यात का, त्या कंपन्यांसाठी ते किती आग्रही होते, त्यांनी आपल्या उच्च म्हणजे मोठ्या नेत्यांना म्हणा किंवा पक्षाच्या मंत्र्यांना म्हणा त्यांनी किंवा सरकारमधल्या मोठ्या अधिकाऱ्यांशी किती बातचीत केली, संवाद साधला आणि रोजगाराचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून किती सकारात्मक पावलं उचलली आणि त्यात त्यांचा बेसिकली इंटरेस्ट किती आहेत, असा माझा प्रश्न आहे.
हं, हं, हं,
तर मला सांगा की या लोकसभा निवडणुकीमध्ये तुमच्या मनामध्ये या प्रश्नासंदर्भात निश्चितपणे विचार येत असेल तेव्हा तुम्हाला काय वाटतं की राजकारण्यांच्या अजेंड्यावर हे विषय किती महत्त्वाचे आहेत आणि ते पूर्ण होतात का, त्याची उकल होते का त्या प्रश्नांची?
हं. अ, <clears throat> हा विषय तर फार इम्पॉर्टंट आहे तसं, कारण unemployment आपण बघितलं तर इंडेक्समध्ये पण बघितलं तर आठ पर्सेंटच होता दोन हजार चौदाच्या अगोदर आणि आतासुद्धा आठ पर्सेंटच आहे. तर त्यामध्ये फारसं चेंज झालं नाही आहे, इम्प्रूव्हमेंट दिसत नाही आहे. आणि आता पण आता जर वर्धेचाच आपण एक्झाम्पल घेतो आहे तर वर्धेमध्ये सुद्धा अ, तीन मोठे मोठे वसाहत वसाहती आहेत, औद्योगिक वसाहतीत, तिथे पण आपण बघितलं तर लोकल लोकांना प्राधान्य देण्यात येत नाही. लोकल लोकांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर किंवा असं म्हणजे आठ तासांचा शिफ्ट अनुसार काम करायला मिळतो. आणि आता यांच्याकडे जे लोकल आहे, इथेच शिकलेले मुलं आहे, फार इंजिनियर झालेले आहे, शिक्षणासाठी फारसं आहे इथे सुविधा अवल उपलब्ध आहे, पण जॉबसाठी नाही आहे. जॉबसाठी बाहेरच पडावं लागते, मुंबई, पुणे, बँगलोरकडे जावं लागते आणि त्यामुळे इथे ग्रोथ होणं थोडं स्लो झाली आहे. आता जर आपण वर्धा विधानसभेची गोष्ट काढली तर हिंगणघाट आहे, वर्धेत आहे, इव्होनेट स्टील म्हणून प्लांट आहे आणि गॅमन इंडिया वगैरे देवळीला आहे. तिथेसुद्धा जर आपण स्वतः इंटरव्ह्यू द्यायला गेलो किंवा ट्राय करत आहोत जॉबसाठी तरी ते अवेलेबल नाही. ते परराष्ट्रीय दुसऱ्या राष्ट्रातून आलेल्या लोकांना जास्त प्राधान्य देण्यात येतं आहे. यावर आपले विधानसभेतून किंवा आपले मंत्रीगणा मंत्री जे आहे त्यांच्याकडून फारसं इम्पॉर्टन्स देणं किंवा खूप याच्यावर एफर्ट्स घेत आहे असं वाटत नाही. एफर्ट्स घेतले असते तर आतापर्यंत इथे आणखी मोठ्या इंडस्ट्रीज आल्या असत्या. मागच्या दहा बारा वर्षात आपण विदर्भातसुद्धा बघितलं तर मोठे इंडस्ट्रीज आले नाहीत. जे पण आहे ते सगळे स्मॉल स्केल आणि एक्स्ट्रीम स्मॉल म्हणजे लघु उद्योग आणि सूक्ष्म उद्योगावरच भार आहे.
बरं,
तर मो मो मोस्टली लेबर वर्ग जो आहे जो आहे तो त्याच्यावरच डिपेंडंट आहे. मोठ्या कंपन्या आल्या तर शहराची वाढ होईल. इन्फ्रास्ट्रक्चरवर खूप काम सुरू आहे, चांगलं आहे, पण त्या इन्फ्रास्ट्रक्चरची गरज आहे का? आता नागपूरसुद्धा बघितलं तर मेट्रो झाली आहे, मोठे मोठे ब्रिजेस झाले आहे, बट तेवढी गरज आहे का? जो समृद्धीसुद्धा आहे.
समृद्धी सुद्धा.
आता आपण मुंबईत, मी मुंबईत काम करतो, तुम्हाला माहीत आहे अटल सेतू नवीन निर्माण केला आहे. तिथे अडीचशे रुपये पर वे ट्रॅफिकचं म्हणजे आपला चालान निघतो, पण अडीचशे रुपये रोज देणारं माणसं आहेत का? जो टॅक्स पेयरचा पैसा आहे, तुम्ही त्याच टॅक्स पेयरला परत तेच रूट वापरायसाठी तुम्ही त्याच्यावर प्राईस फीस घेत आहे. तर हे चांगली गोष्ट आहे का? म्हणजे एकच टॅक्स पेयर जो आहे, मध्यमवर्गीय लोक आहे, ते या यामध्ये फसले आहे. म्हणजे मला तरी असं वाटते इवन मोदी सरकारांनी मध्यमवर्गीयला एकदम त्यांच्यासाठी काही केलं नाही आहे. म्हणजे जे एक्सपेक्टेशन्स होत्या ते पूर्ण झाल्या नाही. आणि आता टॅक्स पेयर्स आहे तर सॅलरीड टॅक्स पेयर्स वाढत चालले आहे आणि कॉर्पोरेट टॅक्स कमी आहे. आपण जर दोन हजार चोवीसचा डेटा पण बघितला तर सॅलरीड टॅक्स पेयर एकोणीस पर्सेंट आहे इन्कम टॅक्सच्या ह्याच्यात आणि कॉर्पोरेट टॅक्स कमी आहे. कॉर्पोरेट टॅक्स पे करणारे सतरा पर्सेंट आहे. तर यामध्ये आपण बघतो की जो सॅलरीड आहे त्याला कुठेच सूट नाही आहे. म्हणजे तो टॅक्स पण भरतो आहे, तो कोणत्या सर्व्हिसेस अवेलेबल क अवेल करतो आहे गव्हर्नमेंटच्या, त्याच्यात पण त्याचं तेवढं म्हणजे क करू नाही शकत. पण हा पैसा जातो एक तर मोठ्या कंपनी, मोठ्या बँकेत, जो मोठ्या औ औद्योगिक म्हणजे बँक्सनी बँक्सकडून वगैरे जे मोठ्या बिझनेसेसनी लोन घेतलं आहे ते राईट ऑफ करण्यात येतं, नाहीतर गरीब लोकांना दुसऱ्या सुविधा देण्यात येत आहे. पण मिडल क्लासला एकदम साईडला करून ठेवलं आहे ते.
आता आपण जर विदर्भात पाहिलं तर एक इंडोरामा नावाची एक मोठी कंपनी आली होती. त्यानंतर आणि त्याही अगोदर इंडोरामाच्या आसपास की त्याही अगोदर इथे जी कंपनी आली होती भुगाव भुगावची लॉईड्स कंपनी, ती लॉईड्स कंपनी पण नंतर तिचं नाव वेगळं झालं, ती दुसऱ्या उत्तम उत्तम घालवा.
त्यानंतर कोणतीच हां, लॉयड्स कंपनी. हो, उत्तम उत्तम व्हॅल्यूनी ओव्हरटेक केली, आता इव्होनिक स्टीलनी ओव्हरटेक केली आहे.
तर तिथून वर्ध्यात बऱ्यापैकी रोजगार मिळाल्याचं दिस नाही दिसत.
नाही दिसत, नाही नाही दिसत.
पूर्वीच्या काळी म्हणजे जेव्हा ती कंपनी स्थापन झाली त्यावेळी
त्यावेळी सुद्धा कमीच होतं, पण ते हळूहळू एकदम फार कमी झालं आहे.
आताचं प्रमाण कमी आहे.
आताचं प्रमाण खूपच कमी आहे.
म्हणजे लोकल इंजिनियर्स लोकांना किंवा टेक्निशियन्सला.
बरोबर, त्यांना इकडे जॉब्स नाही, त्यांना जॉब्स पाहिजे तर त्यांना परराष्ट्र जावं लागेल.
अच्छा, पण मग याचं कारण काय?
मोठ्या कंपनीज येतच नाही ना. ते कंपनी म्हणजे त्यांना जर तुम्ही सूट द्याल, सुविधा द्याल, तर त्या मोठ्या कंपनी येईल आणि ते आल्या तर अजून एम्प्लॉयमेंट इथे क्रिएट होईल आणि ते एम्प्लॉयमेंट क्रिएट होईल तर आता मी इथे राहतो.
बरं, अच्छा
आता जर आपण असं बघितलं तर ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्टचं सत्तर पर्सेंट जो येतो आहे, इन्कम जो येतो आहे तो आपला इंडिव्हिज्युअल कन्झम्पशनमधूनच आहे.
अच्छा.
आणि इंडिव्हिज्युअल कन्झम्पशन जर आपण, मी वर्धेत शिकलो, वर्धेत राहिलो, जन्माला वर्धेत आलो आणि मी जर मुंबईला जाऊन काम करतो आहे तर माझं जे उत्पन्न आहे त्या मुंबईच्या ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्टमध्ये येईल, ते वर्धेत नाही येणार. तर वर्धा तर मागासवर्गीयच आहे ना, म्हणजे डेव्हलप नाही होऊ शकत. तर मिहान प्रोजेक्टला वीस वर्ष झाले, तिथे आतासुद्धा अशी इंडोरामासारखी मोठी कंपनी नाही आहे. तर या सगळ्यांवर मला असं वाटतं की जास्त लक्ष द्यायला पाहिजे. खूप मह महत्त्वाच्या गोष्टी आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलं ते ठीक आहे, बट या या याच्यावर फोकस करणं खूप गरजेचं आहे सध्या तरी.
बरं, इन ही इंडोरामा जेव्हा कंपनी आली होती, मला वाटतं खूप पंचवीस एक वर्ष जास्त झाली असतील त्या कंपनीला, पाच चार किंवा पाच.
हां, दोन हजार सहा पाच चार पाचला वगैरे बहुतेक.
तर त्या इंडोरामानं विदर्भातल्या अनेक तरुणांना, इंजिनियर्सला, सुशिक्षित तरुणांना जे तंत्रज्ञानामध्ये ज्यांनी पदवी घेतलेली आहे त्यांना बऱ्यापैकी एम्प्लॉयमेंट दिलं.
बरोबर. हो, एम्प्लॉयमेंट दिलं आहे, पण तिथे पण लिमिटेड एम्प्लॉयमेंट आहे, म्हणजे पाच हजार वगैरे मला वाटते पर शिफ्ट असं सुरू आहे सध्या.
अच्छा.
पाच हजार एम्प्लॉईज, त्यापेक्षा मोठी कंपनी नाही आहे. आणि लघु आणि सूक्ष्ममध्ये आहे, पण त्याच्यावर पण तेवढा भार देत देण्यात येत नाही आहे. मला नाही वाटत की कोणी जाऊन तिथे बघतोय की काय सुरू आहे, काय नाही आहे आणि काय आणखी इथे करता येईल.
अच्छा, म्हणजे जर खूप मोठी कंपनी इथे निर्माण झाली तर त्यातून मिळणारा रोजगार हा स्थानिक लोकांना मिळू शकेल वेगवेगळ्या क्षेत्रात, म्हणजे म्हणजे इंजिनियर्स असतील, टेक्निशियन्स असतील, आणखी त्याला लागणारे जे काही पूरक शिक्षण घेण्याची गरज असेल ते मुलं घेतील, इथे नोकरीला लागतील.
बरोबर. रोज. Correct, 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 correct. बरोबर, बरोबर. हो.
आताच आपण पाहतो की अनेक मुलांना ते इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतात, टेक तंत्रज्ञानातल्या वेगवेगळ्या पदव्या घेतात, आय टीमधल्या पदव्या घेतात, पण त्यांना नाईलाजास्तव पुण्या, मुंबई, बँगलोर इतर राज्यामध्ये जावं लागतं.
हं. हो. हो. बरोबर.
त्यांना आपल्या घराजवळ राहून किंवा जवळपास राहून सुद्धा त्यांना अशा पद्धतीची नोकरी जी त्यांना कुटुंबाच्या जवळ करता येईल किंवा वृद्ध आईवडिलांची काळजीसुद्धा घेता येईल, हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे.
अवेलेबल. बरोबर. हो.
कारण मुलं बाहेर जातात आणि बाहेर गेल्यानंतर त्यांना तितकीशी काळजी आईवडिलांची, कुटुंबाची घेता येत नाही, कारण त्या त्या वयात मुलाचं ते कर्तव्य असतं.
बरोबर.
पण हाही एक वेगळा संघर्ष, कॉन्फ्लिक्ट अनेक तरुणांच्या जीवनामध्ये निर्माण झाल्याचं आपण पाहतो. काही लोक परदेशात गेले तर मग त्यांना इथे लक्ष देता येत नाही.
अगदी बरोबर.
शेवटी मानवी जीवनामध्ये वेगवेगळ्या जबाबदाऱ्या असतात, त्या पाळाव्या लागतात आपल्याला आणि ती कर्तव्य पूर्ण करावी लागतात.
हो.
How you say?
अ, जे तुम्ही बोलले ते मी कम्प्लिटली ॲग्री करतो त्यावर. <clears throat> पण या सगळ्या गोष्टींमुळे म्हणजे जर आता बघितलं की जर मी आहे, माझं एक्झाम्पल घेतोय, मी मुंबईला गेलो, तिकडे जॉब करतोय. आता आई-वडिलांना पण जर मी सोबत घेऊन जातोय आणि तिथे मला सस्टेनेबल लाईफ जगायची आहे, तर ॲटलिस्ट माझं इन्कम असायला पाहिजे वीस लाखाच्या जवळपास. हा काल की परवाच मी सर्वेचं बघ वाचत होतो एक आर्टिकल, एक सर्वे केलेला.
हां,
त्यांनी सांगितलं की मेट्रोपॉलिटन रिजन्समध्ये मुंबई, बँगलोर, पुणेमध्ये मिनिमम वीस लाख पाहिजे तुम्हाला एक चांगली लाईफस्टाईल जगासाठी. म्हणजे एकदम लॅविश लाईफस्टाईल नाही, पण साधारण लाईफस्टाईल जगायसाठी. मग तिकडे तुम्हाला मेहनत जास्त करायला लागेल. तिकडे मग तुमचं म्हणजे प्रेशर असतो खूप जास्त, स्ट्रेस असतो. मग तुम्ही जिथून आले आहे, जे तुमचे बॅकग्राऊंड आहे, तो तुमच्यासोबत कॅरी होत नाही. तुम्ही नव्या ह्याच्यात सगळं चालले जाता. मग हा जो आहे म्हणजे आता वर्धा जर आहे तर मी बघतोय माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये पण जर माझे पंचवीस मित्र आहे तर पंचवीसमधून वीस मित्र बाहेर आहे पुण्या मुंबईला आणि पाच मित्र आहे जे बेरोजगार आहे. ते सुद्धा इंजिनियर आहे, एम बी ए झालेले आहेत, पण त्यांना जॉब नाही.
अच्छा.
असं नाही की ते कॉम्पिटेटिव्ह नाही, कॉम्पिटेटिव्ह पण आहे, पण गव्हर्नमेंट तेवढं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप नाही करू शकत आहे की सगळ्यांना जॉब मिळेल किंवा तेवढ्या अपॉर्च्युनिटीज बनतच नाही आहे. त्यावर काम करायला हवं. आणि जर आता इथून सगळी तरुण पिढी बाहेर चालली गेली तर इथे काय राहणार? फक्त जे वृद्ध आई बाबा आहे ते.
हां, मग आपण असं म्हणतो की इलेक्शन कमिशननं एक मोठा डेटा दिला की ज्यात तरुणांची संख्या खूप आहे, तरुण वोटर्स, यंग वोटर, यंगिस्तान.
तर राईट राईट
तर मग हे सगळं असताना त्यांच्या संदर्भामध्ये केवळ मॅनिफेस्टोमध्ये खूप मोठी मोठी आश्वासनं दिली जातात की ती पूर्त करण्यासाठी ग्राउंड लेवलवरचं जे काम करायला पाहिजे. आणि आमदार असेल तर आज तर लोकसभेची निवडणूक आहे, पण मग त्या खासदाराच्या व्हिजनमध्ये तशा काही गोष्टी येतात का? तो काही कमिट करतो का? किंवा तुम्हाला त्यांच्या बोलण्यातनं अशा काही गोष्टी लक्षात येतात का की जेणेकरून आपला होणारा खासदार या गोष्टीबाबत अत्यंत गंभीर आहे आणि तो कदाचित आज करणार नाही, पण आज उद्या त्याला आपण निवडून दिलं तर तो करेल, तर त्याचं व्हिजन किती एक्सपांडेड आहे, म्हणजे त्याला हे कळतं का की त्याला या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे का?
हं.
तुम्हाला काय वाटतं?
मला तरी वाटतं की ज्या लेवलवर पाहिजे तशी जाणीव नाही आहे. तसं जर असतं तर यांनी काही ना काही म्हणजे सुधारणा केली असती, त्याच्यावर अंमलबजावणी केली असती, पण तसं काही दिसत नाही. आता आतासुद्धा तरी दिसून येत नाही. आता इलेक्शन आहे, रॅलीज होत आहे, ते लोक बोलतात, पण तरीसुद्धा मला असं एम्प्लॉयमेंटवर कोणी बोलत आहे किंवा मी मोठी फॅक्टरी आणण्यास प्रयत्न करेल किंवा इथे जे ऑलरेडी इंडस्ट्रीज डेव्हलप्ड आहे, गॅमन इंडिया वगैरे, तिथे जॉब जॉबसाठी आपण म्हणजे जे लोकल आहे, लोकलाइट्स, त्यांच्यासाठी आपण रिझर्वेशन ठेवू, ट्वेंटी पर्सेंट लोकलाइट्स तरी घ्याच, असं काही दिसून पडत नाही.
अच्छा. आणि लघु मध्यम उद्योग उभारले गेले आहेत का पण? आणि जे उभारले गेले आहेत काही, देवळी असेल, बाकी तुम्ही हिंगणघाटचा उल्लेख केला, तर ते तितकेसे सक्षमपणे ते चालतायत का? काही आहे तुम्हाला या संदर्भातली माहिती?
ते चालतं चालत आहेत, पण हे सगळे उद्योग सध्या नवीन कोणी कोणतंच नाही आहे. हे जे काही उद्योग आहे हे सगळे दहा बारा वर्ष अगोदरच आलेले आहेत. आता एक लॅन्को पॉवर प्लांट येत होता नागठाणाला. तो लॅन्को पॉवर प्लांट त्याला अपोज केलं, मग गव्हर्नमेंटनी काही त्याच्यावर केलं नाही आणि ते खूप मोठा प्रोजेक्ट होता, चांगला प्रोजेक्ट होता, जो दोन हजार आठमध्ये सँक्शन झाला होता. पण तो आता अडकला आहे तर अडकला आहे. आता त्याच्यावर एवढं टॅक्स झाला की तो बँकरप्ट झाला आहे कंपनी लॅन्को.
अच्छा,
तर तो प्लांट पण येऊ शकला नाही. तर या संदर्भात जर यांनी काही काळजी घेतली असती किंवा थोडंसं एफ थोडे एफर्ट्स घेतले असते तर तो प्लांट आला असता.
ओके.
आणि
आता मग एकीकडे हे इंडस्ट्रियलायझेशन, औद्योगिकरण होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या होत नाही आहे, पण जो तरुण आहे तो या सगळ्या सिस्टममध्ये भरडला गेला आहे का?
हं,
त्याच्या आयुष्यात अंधार पसरला आहे का? किंवा त्याला काही त्या आणखी काही चांगल्या अपॉर्च्युनिटीज आहेत, तो जात नाही किंवा त्या तो चेक करत नाही किंवा जाण्याचा कंटाळा करतो किंवा त्याचा ॲप्रोच चुकीचा आहे, नेमकं काय आहे की तो प्रयत्नही करतो पण त्याला मिळत नाही, असं काही होतं आहे का? तुमच्या समकालीन मित्रांमध्ये काय चर्चा असते?
तो तो शिकला आहे, त्यांनी चांगले मार्क घेऊन कंप्लीट केली आहे डिग्रीज. तो प्रयत्न करतो काही वेळांसाठी, काही गव्हर्मेंट एक्झाम्स असेल किंवा लोकल जॉब्स असेल, पण त्याला तिथे यश मिळत नाही. आणि तिथे यश न मिळाल्यामुळे मुळे तो दोन दोन वर्ष तीन वर्षानंतर मग तो इंटरेस्ट चालला जातो त्याचा. तो तेवढ्या इंटेन्सिटीनं प्रयत्न करत नाही.
तर यासाठी पण आपण असं जॉब पोर्टल किंवा इथे रोजगार जो ऑफिस आहे तिथ तिथून काहीतरी न्यूज लेटर असं पाठवलं पाठवलं गेलं तर त्याने खूप म मदत होऊ शकतं.
अच्छा,
पण तसं काही आहे नाही. म्हणजे गव्हर्नमेंटकडून तेवढे एफर्ट्स घेण्यात येत नाही आहे याच्यासाठी ॲटलिस्ट.
बरं. तुम्ही एम बी ए आहात म्हणून विचारतो आणि तुमचा देशाच्या बजेटच्या संदर्भात सुद्धा तुम्ही लोक अभ्यास करतात, कारण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काय सुविधा दिल्या गेल्या आणि त्या सुविधांचा किती फायदा होतो किंवा त्या खरंच इम्प्लिमेंट केल्या गेल्या का, त्यावर अंमलबजावणी केली गेली का, असे अनेक मुद्दे असतात.
बरं.
आता आपण जर स्कूल एज्युकेशन, कॉलेज एज्युकेशन आपण पाह पाहिलं तर ते दिवसेंदिवस महाग होत चाललेलं आहे आणि ज्या पालकांच्या मुलांना ते शिक्षण घ्यायचं आहे त्यांची ती ऐपत नसते, कारण पालकांचंच उत्पन्न मुळात घटलेलं आहे आणि त्या उपर महागाईचे मुद्दे असतील, बेरोजगारीचे मुद्दे आहेत, मुलांच्या शिक्षणाचे मुद्दे आहेत, हे कुठेतरी मॅच होताना दिसत नाही आहे.
महाग होत चालला आहे, घटलेला आहे. नाही, कारण आपण जर बघितलं तर इन्फ्लेशन जे वाढत आहे ते वाढत आहे सेवन सेवन पॉईंट फाईव्ह पर्सेंटने आणि जो इन्कम वाढत आहे मीडियम क्लासची, except I T sector, I T sector सोडून जे बाकी लोकांचं इन्कम आहे ते तेवढ्या वेगाने वाढत नाही आहे.
अच्छा,
त्यामुळे जी कन्झम्पशन ॲबिलिटी आहे लोकांची ती कमी होणार आणि यासाठी इन्फ्लेशन ॲडजस्ट करणं खूप गरजेचं आहे सध्या तरी.
हां,
आणि जर आपण बघितलं तर तेच टॅक्स पेयर्सचं तर आहेच इश्यू आणि जी एस टी पण आला आहे आता.
बरोबर.
म्हणजे एक नॉर्मल पर्सन इंडिव्हिज्युअल असेल जो I T सेक्टरमध्ये सुद्धा जॉब करतो आहे, तो जर दहा लाख वर्षाचा कमवत आहे तर त्याला डायरेक्ट बारा लाखाचा बसतो, तो तीस टक्के ब्रॅकेटमध्ये येतो टॅक्समध्ये. आणि तीस टक्के ब्रॅकेटमध्ये आल्यानंतर तो तीस टक्के पे केल्यानंतर सुद्धा तो गव्हर्मेंट बसमध्ये जाणार नाही, तिथे त्याला सुविधा नाही. तो सरकारी शाळेत आपल्या मुलांना शिकवणार नाही, कारण तिथे चांगले शिक्षक अवेलेबल नाही किंवा अवेलेबल आहे तर त्यांना दुसऱ्या कामात व्य गुंतवून ठेवलं आहे.
अच्छा
आणि तो हॉस गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये पण जात नाही. आणि तो आता त्याचा खर्च आहे, आता तो सपोज काही घ्यायला गेला, जे रेग्युलर कन्झम्पशनच्या गोष्टी आहे, आपलं किराणा झाला, काही पण हो, ते जी एस टी पुन्हा पे करतो. म्हणजे एक नॉर्मल इन्कम टॅक्स जो डायरेक्ट डिडक्ट झाला आहे तुमच्या सोर्समध्ये, मग त्यानंतर हे टॅक्सेस हे सगळं पकडून पकडून त्याला जवळपास पंचावन्न टक्के तर टॅक्समध्ये इन्कम चालली जातं. म्हणजे बारा वर्ष तरुण काम करत आहे, त्याच्यातून सहा वर्ष तर गव्हर्नमेंटसाठीच आहे. आणि त्याचा फायदा त्याला नाही, त्याचा फायदा दुसऱ्या वर्गांना आहे.
अच्छा. मग आता जे काही देशात राजकारण सुरू आहे की वेगवेगळ्या पक्षांचं असेल, आपण एका पक्षाचं उदाहरण घेऊ नये, पण प्रदीर्घ काळ सत्ता असली की तुम्हाला त्याची उत्तरं पण द्यावी लागतात त्या सत्तेत असणाऱ्या लोकांना, त्या सत्तेत असणाऱ्या प्रमुखाला.
बरोबर बरोबर.
मग बाकीचे जे काही मुद्दे दिसतात ते त्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता? म्हणजे देशामध्ये खूप
इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं झालं आहे.
इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल असेल किंवा भावनिक इमोशनल मुद्दे खूप हावी होऊन जातात आपल्याकडे.
हो,
मग कधी धर्माचं राजकारण केलं जातं असा आरोप केला जातो.
बरोबर.
मग एकीकडे हे चित्र आहे आणि ही परिस्थिती अत्यंत आव्हानात्मक आहे, काही ठिकाणी ती अत्यंत भीषण झालेली आहे आणि ते जीवनामरणाचे मुद्दे आहेत माणसाच्या.
हो, बरोबर, बरोबर.
आणि दुसरीकडे आपण पाहतो की कधी द्वेषाच्या राजकारणाचा विषय निघतो, कुठे सत्ता खूप हावी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, कुठे ई डी सी बी आयकडून अटक झालेला आपण वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांना पाहतो, किंवा कुठे धर्माच्या नावावर इतकं स्तोम माजवलं जातं किंवा इतकं मोठं राजकारण केलं जातं की त्याची एक वेगळी नशा आपल्याला समाजामध्ये, युवकांमध्ये पाहायला मिळते. सो या सगळ्या परिप्रेक्ष्यातनं तुम्हाला तुमचा दृष्टिकोन कसा आहे की हा युवक देशाचा ज्याच्यामध्ये ऊर्जा आहे तो असा वेगळ्या दिशेने जातो आहे की तो बरोबर आहे जागेवरती, त्याला त्याचा विकास, त्याला त्याचं आयुष्य, त्याला त्याचं करिअर करिअर नीट समजतंय की तो भरकटलेला आहे?
नाही, असं सगळे भरकटले आहे असं म्हणता येणार नाही. पण काही म्हणजे एक एक पर्सेंटेज आहे जो भरकटलेलाच आहे. त्याला अभ्यासात काही इंटरेस्ट नाही, त्याला जॉब करण्यात इंटरेस्ट नाही. तो अ, या गोष्टींकडे म्हणजे मंदिर झालं, हे झालं, या सगळ्या गोष्टीकडे खूप भावनात्मक आहे आणि याच्या मागेच लागून आहे, असे पण युवक आहेत. पण तरीसुद्धा जर गव्हर्नमेंटनी आणखी जर एफर्ट्स घेतले तर ते डेव्हलप करू शकतात. पण असं बघितलं तर राम मंदिरचा इश्यू आहे. राम मंदिरचा इश्यू खूप वर्षांपासून सुरू होतं, ते बांधलं गेलं, ते चांगल्या जागी झालं, तर फारसे लोक तर खुश आहेत आणि ते चांगलं पण आहे. पण एक दुसरं सोसायटी आहे जे त्यामुळे नाराज पण आहे. पण असं आहे, गव्हर्नमेंट काम तर करत आहे, इन्फ्रास्ट्रक्चरवर खूप कामं करत आहे, पण मला तरी असं वाटतं की जिथे सगळ्यात जास्त गरज आहे तिथे फोकस नाही आहे.
अच्छा.
म्हणजे जर आज यूथ पॉवर सगळ्यात चांगली आहे, म्हणजे चायना जर आता बघितलं आपण तर तिथे यूथ खूप कमी झाले आहे, काम करणारे काम करणारी जनसंख्या कमी झाली आहे, म्हणून तिथून इंडस्ट्रीज वगैरे पण बाहेर पडत आहे. आता हा इंडियाकडे खूप चांगला चान्स होता की आपण सगळी आपल्याकडे इंडस्ट्रीज अट्रॅक्ट करून घ्यावी, पण यामध्ये खूप फारशा इंडस्ट्रीज, फोर्डसारखी कंपनी बाहेर चालली गेली, हैदराबादला प्लांट होता ते परत चालले गेले. आता बांगलादेश पण बघितलं तर बांगलादेशची जी डी पण खूप फास्ट ग्रो होत आहे, इंडोनेशिया आहे, तर बाकी कंपनीजसाठी ह्या दोन जागी पण खूप चांगल्या आहेत. आता आपल्याकडे रोजगार मिळावा हे झालं तर ease of ease of doing बिझनेसमध्ये आपण वर यायला पाहिजे, म्हणजे त्यांना सवलती द्यायला पाहिजे की त्यांनी जेणेकरून इकडे प्लांट सेटअप करावं. आणि डॉक्युमेंटेशन म्हणजे जी मी मोस्टली ऐकत असतो किंवा वाचत असतो की इंडियामध्ये कंपनीज येत यायला विचार करतात कारण इथे डॉक्युमेंटेशन प्रोसेस खूप लांब आहे.
आणि प्रत्येक जागी हे डॉक्युमेंट, ते डॉक्युमेंट, ते कंप्लीट करा, हे कंप्लीट करा आणि मग त्यानंतर ब्राईब वगैरे ते पण चालतंच आहे. तर त्यामुळे आपण मागे राहत आहोत. चांगली अपॉर्च्युनिटी आहे ती लूज करत आहोत, कारण एवढं चांगला यूथ आहे, यूथ पॉप्युलेशन खूप जास्त झाली आहे आता.
हा,
त्यांना आपण जर एंगेज केलं, इन्व्हॉल्व केलं तर आपली जी डी पी खूप लवकर ग्रो होणार.
मुळात आपल्याला याच मुद्द्यावर चर्चा करायची होती आकाश तुमच्याशी, पण तरी Maharashtra च्या राजकारणाकडे तुम्ही कसं पाहता थोडक्यात सांगता येईल आपल्याला?
Maharashtra चं राजकारण तर म्हणजे फार वेगळं झालं आहे, एक वेगळ्या लेवलवर गेला आहे. आता आपण बघतोय की शिवसेनासुद्धा दोन गटात दोन.
आकाश, खूप धन्यवाद मॅक्स Maharashtra साठी तू वेळ दिला आणि तरुणांच्या आणि बेरोजगारीच्या मुद्द्यावर, खास करून एम्प्लॉयमेंटच्या मुद्द्यावर आणि सरकारच्या धोरणावर सुद्धा तुझ्या मनामध्ये नेमकं काय चाललं आहे याची उत्सुकता मला होती आणि ती माझी उत्सुकता पूर्ण झाली की तरुणांच्या मनामध्ये नेमक्या कोणत्या गोष्टी या निवडणुकीच्या निमित्तानं येतात, राजकारणाचा विचार करत असताना येतात आणि सरकार नेमकं काय करतं आणि नेत्यांच्या मनामध्ये आणि त्यांच्या अजेंडावरती नेमके कोणते विषय असतात ज्याची समाजाला गरज नाही आणि ज्या गोष्टींची गरज आहे ते मुद्दे मात्र त्याच्या अजेंडावर अजिबात नसतात. पुन्हा एकदा खूप धन्यवाद.
धन्यवाद.